नमस्कार मित्रांनो, आता solarचं प्रत्येकाला एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे की बाबा तुमचा भरणा भरलेला नाही, त्या कारणामुळे तुमचा solarचा फॉर्म रद्द करण्यात येत आहे, बरोबर. प्रत्येकाला हा एस एम एस यायला आणि तुम्ही काय केलेलं माहिती आहे का, मागेल त्याला solarचं पेमेंट भरलेलं आहे, तर सगळेजण गोंधळात पडलेले आहे, नेमकं असं कसं काय झालं, आपण तर पेमेंट भरलं, बरोबर. तर मित्रांनो, याच्या अगोदर जे तुम्ही कुसुम योजनेमध्ये फॉर्म भरले होते ते योजनेमधले जे फॉर्म आहे, ज्यांना ज्यांना समजा कंपनी अगोदर निवड केली नव्हती किंवा त्याचा नंबर लागला नव्हता, त्याचे फॉर्म काय केले होते माहिती आहे का कुसुम योजनेवाल्यांनी, तेच फॉर्म तुमचे मागेल त्याला सोलार पंप याच्यामध्ये ट्रान्सफर केले होते, बरोबर. पण यांनी ट्रान्सफर करायला खूप वेळ घेतला आणि आपण त्याच्या अगोदरच काय केलं, मागेल त्याला सोलार पंप या योजनेमध्ये फॉर्म भरून घेतले. मग फॉर्म भरल्याच्या नंतर आपले दोन I D create झाले आणि बऱ्याच जणांना काय झालेलं माहिती आहे का, डबल नंबर रजिस्टर म्हणून काय झालेलं आहे, मोबाईल नंबर चेंज करायचा एस एम एस आलेला आहे. तर कोण्या गोष्टीमुळे, फक्त ह्या गोष्टीमुळे, कारण काय आपण पहिले कुसुम योजनेचा फॉर्म भरला होता, त्याच्यानंतर मागेल त्याला मध्ये भरला आणि एकच नंबर दोन्हीकडे दिला, त्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम आला. आणि आता तुमचा जो पहिला कुसुमचा फॉर्म आहे तो काय झालेला आहे, ट्रान्सफर झालेला मागेल त्याला मध्ये, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय झालेलं आहे, तो मेसेज आलेला आहे की बाबा त्याचा तुम्ही पेमेंट भरणा केलेला नाही म्हणून तुमचा फॉर्म काय झालेला आहे रद्द करण्यात येतोय. परंतु तुम्ही काय केलं, मागेल त्याला मध्ये भरलं, तुमचं सर्च वेंडरचा ऑप्शन सुद्धा आलेलं आहे. तर मग आता हे गोंधळ झाला कसा नेमका, बरोबर. तर मग तुमचे दोन I D आहे, ज्या आय डीवर पेमेंट भरलं तेव्हा I D तुमचा व्यवस्थित सिक्युअर आहे, तुमचे ते पेमेंट कुठं जाणार नाही. हे जे I D आहे ते रद्द जरी झाला तरी चालतं मित्रांनो, काही घाबरायचं कारण नाही. दोन्ही I D check करा, दोन्ही I D तुमचे वेगवेगळे असतील, ज्याच्यावर पेमेंट भरलं ते I D बघा आणि तुम्हाला मेसेज आलेला I D बघा, दोन्ही वेगळे आहे. धन्यवाद.